तर मंडळी, इथेच माझ्यासमोर डिंभे धरण आहे इथे. आणि मित्रांनो, डिंभे धरणाजवळ बाजूलाच तुम्हाला इथे कोटाई देवीचं मंदिर लागेल. तर तुम्ही कधी डिंभे धरणाजवळ आलात ना तर नक्की या मंदिरामध्ये जाऊन देवीचं दर्शन घ्या. चला तर मग मंडळी, आपण आता मंदिर जाऊन बघूया आतमध्ये. चला तर मग आता आपण देवीचं दर्शन घेऊया. इथे बाबा बसलेत. बाबा, तुमचं नाव काय?
रामदास बापू आमोणकर.
आमोणकर. तर मित्रांनो, आमोणकर बाबा इथे बसलेत. कुठले तुम्ही?
डिंब्याचेच.
डिंब्याचे आहेत ना? तर मित्रांनो, इथेच राहतात. कोटाई माताबद्दल थोडंसं माहिती द्या ना आपल्याला.
माहिती काय आता आहे ह्याच पद्धतीत आहे.
हां.
पहिलं मो एक पहिलं बांधलं होतं इथं, ते मोडलं आणि परत आता गावानीच बांधलं.
हां. हां.
हे पहिलं डिपार्टमेंटनी बांधलं होतं ते पर हे.
अच्छा, म्हणजे सुरुवात. हां, आणि आता हे गाव गाववाल्यांनी बांधले आहे का?
हां,
अच्छा. तर मित्रांनो, इथे ना पूर्वी जुनं मंदिर होतं ना?
जुनं मंदिर म्हणजे तिकडं होतं धरणात.
हां, धरणात होतं.
हां,
मग तिथून इथे हे केलं ते
डिपार्टमेंटनी आणलं.
डिपार्टमेंटने इथे बांधलं.
हां, मग ते मोडलं आणि मग आम्ही हे बांधलं.
अच्छा. तर मंडळी, जुनं ना, अच्छा, नवीनच करून बांधलं. चांगलं चांगलं. तर मंडळी, तुम्ही जर डिंभे धरणाजवळ आलात ना, डिंभे धरणाच्या शेजारीच हे मंदिर आहे कोटाई मातेचं. डिंभे धरणाजवळ आलात तर नक्की इथे देवीचं दर्शन घ्या.